खूप मोठ खूप म्हणजे सांगू शब्द शब्दही सांगू शकत नाही पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचालित नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेच्या विद्यार्थ्यांनी चंदन नगर पोलीस हवालदार पोली सीमा वळवी यांच्या धाडसी कार्याला अनोखी सलामी दिली आहे प्राणघातक हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांना रंगे हात पकडल्यानं या महिला पोलीस हवालदार सीमा वळवी यांना विद्यार्थ्यांनी ही अनोखी सलामी दिली आहे बघूयात या संदर्भातील ही खास बातमी मुंबई पोलीस स्टेशन मध्ये लोकसेवा प्रतिष्ठान संचालित नेताजी सुभाष चंद्र बोस सैनिक शाळेचे विद्यार्थी आले आणि महिला पोलीस हवालदार सीमा वळवी यांचं चित्र रेखाटू लागले हे सर्व पाहून पोलीस स्टेशन मधील अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांना या विद्यार्थ्यांचं मोठं आश्चर्य वाटलं वडगाव शेरी भागात रात्रीच्या वेळी ड्युटी संपवून घरी जाताना एक टोळकं दुसऱ्याला बेदम मारहाण करत होतं बघ्यांची मोठी गर्दी होती परंतु त्यांना रोखण्याचं धाडस मात्र वर्दीतल्या या वाघिणीनं केलं पोलीस हवालदार सीमा वळवी यांनी मारहाण करणाऱ्या एकाला धरून ठेवलं आणि मारहाण होत असलेल्या एका मुलाचा जीव त्यामुळं वाचला याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला डॅशिंग पोलीस हवालदार सीमा वळवी यांच्या या धाडसी कर्तव्याचं कौतुक करण्यासाठी लोकसेवा प्रतिष्ठान से संस्थापक अध्यक्ष दीपक पायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे विद्यार्थी पोलीस स्टेशन मध्ये पोहोचले आणि त्यांनी या वर्दीतल्या चित्र रेखाटून त्यांच्या कर्तव्याला अनोखी सलामी दिली वर्धीतल्या वाघिणी की आज, आज ते ते मा मी तर जीव वाचवला म्हणून तुम्ही इतकं सर्व जणांनी मला शुभेच्छा दिली त्यातल्या तर एवढ्या कमी वेळामध्ये चित्र काढलं या मी सर्वांनी त्यासाठी तुमच्या सर्वांच्या हार्दिक शुभेच्छा व माझी मला सर्वांना एकच म्हणणं आहे की तुम्ही इलेक्ट्रिक स्कूलमध्ये आहात तर असंच तुम्ही प्रगती करा आणि त्यांना मोठं नाव कमवं त्याप्रमाणे मी केला <laughs> विद्यार्थ्यांनी दिलेली ही अनोखी भेट पोलिसांचं मनोधैर्य उंचवणार आहे सर्व स्तरातून त्याचे सध्या कौतुक होत आहे लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दीपक पायगुडे यांच्या संकल्पनेतून व नेताजी सुभाषचंद्र बोस बॉईज मिलिटरी स्कूलचे प्राचार्य अमर क्षीरसागर तसेच लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलचे उपप्राचार्य सुरेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम करण्यात आला यावेळी कला संचालक शंकर साळुंके व माही बमनीकोट यांनी विशेष योगदान दिले विलास वानखेडे यांचे यावेळी मोलाचे सहकार्य लाभले